साळशिरंबे तालुका कराड येथे भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले व Krishna hospital मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी दंत चिकित्सा, त्वचा रोग, अस्थिरोग, मधुमेह, रक्तदाब, कर्करोग, हृदयविकार, मेंदू आजार, रक्त तपासणी व इतर आजारांची तपासणी व उपचार करण्यात आले. यामध्ये तपासणी केलेल्या पेशंटना आवश्यक असणारी मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरात परिसरातील गरीब गरजू महिला व पुरुष नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटन साळशिरंबे गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ प्रमिला कुंभार मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपा सोशल मीडिया सातारा जिल्हा उपाध्यक्ष माननीय पंकज पाटील, माननीय दिलीप चोपडे, माननीय तानाजी पाटील, माननीय जयवंत पाटील, माननीय विलास चौरे, माननीय बबलू गावडे, माननीय दिलीप साठे, माननीय सुभाष चौरे, माननीय दत्तात्रय पाटील, माननीय विलास पाटील, माननीय वसंत यादव, माननीय Ganesh Yadav, Krishna hospital P R O माननीय सुनील यादव, माननीय सचिन साळुंके, माननीय दादासो थोरात तसेच गावातील ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. गोंडवाना न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट प्रवीण चोपडे, साळशिरंबे.